पाटलाला महाराजांनी तुरुंगात टाकायची शिक्षा सुनावली असेल असेल.
रेडी?
कोणाचं वाक्य? प्राजक्ता.
या तिघी जणींचे. या इकडे
कमळी का बॅग और कॅप किसके पास है?
ठीक आहे, बॅग आहे.
बॅग रेडी, चल. हे हे बघ, हे इकडे नराधम.
हा,
रेडी, रोल.
तिथे बसले होते, तिथे बघ, तिथे बसले होते.
कोण कोण?
Kamali, Kamali, Kamali,
ठीक आहे, चल डब मारू, चल.
कमळी, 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 प्लीज वाचव मला.
अनिका,
मला एक मंकीच त्रास देत आहे, प्लीज वाचव मला.
तो आला इकडे. अरे वा, आता तर तीन तीन सुंदर मुली आहेत.
तीन तीन सुंदर मुली काय? आता थांब. ए यार,
या
या सगळे.
या.
अरे
कोण?
हे धंदा करायला आलाय का तुम्ही इथं? आपण कुठं आहे, काय करतोय, जरा तरी त्याचं भान ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावर आहे आपण.
अजून बी महाराजांच्या अस्तित्वाचं कोण आहे?
हम्म.
रोलिंग, अजून घे. Rolling, action.
अजून बी महाराजांच्या अस्तित्वाच्या खुणा आहेत तिथं. आणि या सगळ्या गोष्टींचा महाराजांना किती संताप होता हे माहित नाही का तुम्हासनी? अरे महाराजांनी शत्रूच्या
बायकांना बी आपल्या आई बहिणी.
Rolling, action.
अरे महाराजांनी शत्रूच्या बायकांना बी आपल्या आया बहिणींच्या जागी ठेवलं. आपल्याच आया बहिणींसंग असं वागताय? आज जर महाराज असत तर तुमच्या ह्या पापासाठी तुमचा चौरंगा केला असता. चौरंग म्हणजे काय हे जाणून घ्यायचं असेल तर लहान
Rolling, action.
चौरंग म्हणजे काय हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला रांजाच्या पाटलाची गोष्ट माहिती पाहिजे.
इकडे डबचा आवाज आला.
आवाज आला, सगळे बघताय वळून. सगळे गेली तिकडे.
आता थोडं लेफ्ट, थोडं लेफ्ट, बस.
हा दादा, करूया सुरू.
त्यांशी बोलली, ते शाहीर सगळे इकडे आले, उभे राहिले. कमळी तुमच्या शेजारी उभी राहिली. ती शाहिरांना म्हणाली चला सुरू करा. आणि शाहिरांनी सुरू केलं. डफ वाजायला लागला, छान अंगात संचारलं. बघा ब्राईड, अनिकासाठी सगळं नवीन आहे, किती भारी आहे सगळं.
आविष्कार आविष्कार ते प्रश्न विचारतात, ते प्रश्न विचारतात.
आया बहिणींच्या अंगावर हात टाकून किंवा जेलमध्ये टाकून किंवा मजुरी करून सोडण्यासारखा गुन्हा नाही.
आणि मग छत्रपती शिवाजी राजांनी मावळ्यांना आज्ञा दिली आणि त्या रांझ्याच्या पाटलाला दरबारामध्ये हजर करण्यात आलेला आहे.
महाराजांनी पाटलाला विचारलं, पाटील, तो गुन्हा तुम्हाला कबूल आहे का?
करा करा करा, कमी बोलायला.
महाराज म्हणतात, महाराजांनी शिक्षा सुनावली. म्हणतात जा.
लोक बोलतायत त्या पाटलांना एका तळ्याकाठी महाराजांना एक म्हातारा रडताना दिसला. म्हातारा रडताना दिसला. महाराजांनी त्याला विचारलं. तो म्हातारा महाराजांसमोर आला. शंभू इथे आला. शंभू सांगायला लागला, महाराज महाराज माझ्या मुलीवर.
महाराज, त्या रांझ्याच्या पाटलानं माझ्या लेकीच्या आबरूवर हात घातला. दिवसा ढवळा माझ्या लेकीची आबरू लुटली त्यानं. राज, आमासनी न्याय द्या. राज, राज, आमासनी न्याय द्या.
कमळी, महाराजांनी न्याय दिला?
अरे त्या पाटलाला महाराजांनी जेलमध्ये टाकलं असेल.
अगं सरळ हत्तीच्या पायाखाली सोडलं असेल त्याला. नाहीतर त्यासनी मजुरी करायला लावली असेल.
त्या म्हाताऱ्याची तक्रार ऐकता शिवबाचं डोळं रागानं लाल बुंद झालं. स्वराज्यात लेकी बाळीवर हा असा अन्याय त्यासनी कधीच सहन होणार नव्हतं. आई जिजाऊंची शिकवण की आई
आया बहिणींच्या अंगावर हात टाकणं किंवा जेलमध्ये टाकून किंवा मजुरी करून सोडण्यासारखा गुन्हा नाही.
वाचतोय, बघताय सगळं. तिकडे बघ, शर्वरी लुक चुकतोय तुझा, निंगी बघते तिकडे, सगळं चाललंय, डब बीप मस्त. बघा एकमेकांकडे किती भारी सांगतायत, अमकं सांगतायत. विजयाकडे बघा, परत विजय इथे सांगायला लागली. मग महाराजांनी काय केलं माहितीये का? मग तो रांझ्याचा पाटील आला, तिकडे बसला, त्याने सांगितलं, हा ऋषी आला इकडे, रांझ्याच्या पाटलाला आणून बसवलं इकडे. त्यांनी सांगितलं, हो मी केलं पाप, आणि जोर जोरात वाजायला लागलं. बघा किती वाईट वाटलं, राग आला. तो करणारा नराधमांना माकडांना मारलंच पाहिजे या. बघ मग कमळीने सांगितलं. मग महाराजांनी काय केलं माहितीये का? महाराजांनी
तुम्हासनी माहित आहे तेव्हा महाराजांनी काय केलं?
ते परत हे बोलायला लागलं. कडक शासन करणं गरजेचं होतं. महाराजांनी तडक सैन्याला आज्ञा दिली, जा त्या बाबाजी गुजराला धरून आमच्या समोर हजर करा.
बाबाजी बुजुराला आणलं गेलं.
महाराजांनी विचारलं पाटलाला, पाटील तुम्ही जे पाप केलंय ते कबूल आहे का?
होय, मी केलंय पाप. आणि एक जोर जोरात अग्रेसिव्ह डफ वाजायला लागला, अग्रेसिव्ह डफ वाजायला लागला, हळूहळू कमी झाला.
तेव्हा महाराजांनी शिक्षा सुनावली, ज्या हातानं तू परस्त्रीला स्पर्श केलास ते हात कोपऱ्यापासून छाटून टाका,
ते हात कोपरापासून छाटून टाका. रोलिंग ऍक्शन.
ते हात कोपऱ्यापासून छाटून टाका.
परत अग्रेसिव्हली वाढलं सगळं रिदम. बघ बघ बघ, परत कमी झाला,
आणि ज्या पायांनी तू हे सगळं करायला धावलास ते पाय गुडघ्यापासून कलम करून टाका.
परत अग्रेसिव्हली वाढलं सगळं.
आणि अशा प्रकारे राज
रोलिंग ऍक्शन.
आणि अशा प्रकारे राजांनी पाटलाचा चौरंग केला.
परत इकडे ते डफ आणि ते सगळं वाढायला लागलं, वाढायला लागलं, वाजतंय वाजतंय वाजतंय. खूप प्रफुल्लित झाली. बघ सांगतायत महाराजांची गाथा, खूप अभिमान स्वाभिमान. समोर महाराजांकडे बघितलं आणि इथे ओरडले, शिवाजी महाराज की.
जय!
मग यांनी बघितलं,
शिवाजी महाराज की.
शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय. दोघांनी तिघांनी तुझ्याकडे बघितलं, कान पकडले, सॉरी सॉरी ताई. पुन्हा असं होता का म्हणून
पुण्यांदा असं होतं का म्हणे.
काय?